मन मन की आशामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे उपवासाची साबुदाण्याची खिचडी. तर चला, त्यासाठी लागणारं साहित्य हे पहा. साबुदाणा छान असा रात्री भिजत घातला होता आणि एकदम असा सॉफ्ट असा भिजला आहे छान. नंतर आता हे मोकळा करून घ्यायचा, असा बसतो ना दाबून, तर मोकळा करून घ्यायचा आधी. आणि हे पहा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेत. हिरवी मिरची आणि शेंगदाणे, तुम्ही नुसती मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, त्याच्यात कुठला मसाला न वापरलेला मिरचीची पावडरसुद्धा वापरू शकता. हा बटाटा छान असा उकडून त्याचं फोडी करून घेतल्या आता, उकडून वगैरे फोडी करून घेतल्या आता. आणि मीठ घेतलंय आपण. तर चला आता सुरुवात करूया आपण. मीठ आपल्याला साबुदाण्यामध्ये चवीपुरतं घ्यायचं हे करून टाकून, आणि थोडंसं ह्या बटाट्याच्या फोडीमध्ये पण थोडंसं टाकायचं आहे, कारण मग त्याची टेस्ट जी आहे ना व्यवस्थित लागते. बटाट्याच्या फोडी आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत, कारण उकडलेला आहे बटाटा भरपूर, त्यामुळं. तर इकडं आता कढई गरम झालेली आहे, कढई गरम झालेली आहे आता. तर चला, शेंगदाण्याचं तेल टाकते मी, वापरते. तूपसुद्धा वापरू शकता तुम्ही, तूपसुद्धा वापरू शकता किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता उपवासाला. तर तेल वगैरे आता हे कढई गरम झालेली आहे. आता मी हे कच्चे शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटली आहे ना कच्ची, तर ते मी आता तेलामध्ये हे करते, परतून घेते तेलामध्ये. तेल गरम झालंय चांगलं छान असं गरम होऊन द्यायचं तेल. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. काही लोक भरपूर टाकतात, काही लोक टाकत नाहीत. आणि ते अख्खे शेंगदाणे नाही टाकायचे, असं अशा प्रकारे असा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची पण जास्त बारीक नाही, असं आबडधोबडच हे करायचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण कुटून टाकू शकता हिरवी मिरची वगैरे. तर हे पहा, आता हे छान असं परतून घ्यायचं थोडंसं शेंगदाणे वगैरे हे थोडंसं परतून घ्यायचं. किंवा हेच जे आहे ना तेलामध्ये न टाकता तुम्ही साबुदाण्यामध्ये जे खालीच आहे ना हे करू शकता, खाली वर असं मिक्स करून डायरेक्ट साबुदाणा तेलात टाकू शकता. तसं पण मी बनवते, पण आज कधी कधी असं बनवते, कधी तसं बनवते. डायरेक्ट सुद्धा तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट हिरवी मिरची टाकून तुम्ही टाकू शकता. तर चला, हे एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं, एक मिनिट तरी छान परतून घ्यायचं पाहिजे.
तर हे छान असं एक मिनिट भर परतून घेतलं आपण. तर आता टाकायचं याच्यामध्ये साबुदाणा. साबुदाण्यामध्ये पण मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं खाली. आता हे अगोदर परतून घ्यायचं छान साबुदाणा हे, आणि नंतर बटाटा टाकायचा. बटाटा कसं बटाटा अगोदरच उकडलेला आहे भरपूर, म्हणूनसाठी हे साबुदाणा फास्ट करायचा गॅस आणि घ्यायचं खाली वर करून. दोन मिनिटामध्येच होतो साबुदाणा, दोनच मिनिट लागतात, दोन मिनिटच खाली वर करत राहायचं. तर हे पहा आपलं दोन तीन मिनिट चांगली परतून झाली आहे खिचडी. पहिला पहा खूप असं पांढरा साबुदाणा दिसत होता ना, कलर पण चेंज होतो आपला ह्याचा साबुदाण्याचा. दोन तीन मिनिट कशी मोकळी सुटसुटीत पहा खिचडी झाली आहे, एकदम मोकळी सुटसुटीत. आणि काही लोक अख्खे शेंगदाणे टाकतात, मग तो नुसता साबुदाणा साबुदाणा खायला पण काही टेस्टी नाही लागत. आणि शेंगदाण्याचा कूट करून टाकल्यामुळं चवदार लागतं. आता हे पहा बटाटा, आता बटाटा घ्यायचा याच्यामध्ये परतून थोडं एक मिनिट अजून. आता बटाटा टाकल्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचा, मिक्स करून बटाटा याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परतायचं एक मिनिटच फक्त. तर हे पहा आपलं एक दीड मिनिट छान असं बटाटा मिक्स केला. दोन तीन मिनिट अगोदर साबुदाणा परतून घेतला, नंतर एक दीड मिनिट हा बटाटा टाकल्यावर छान असं परतून घेतलं. तर पाहू शकता कसली भारी झाली आहे सुटसुटीत एकदम, आणि एवढी छान एवढी टेस्टी टेस्टी झाली आहे ना खिचडी, खूप म्हणजे खूपच टेस्टी झाली आहे. तर तुम्ही हे पहा पाहू शकता एवढी अशी मस्त झणझणीत झाली आहे ना खिचडी. त्याला गॅस बंद करूया. आणि हे पहा कसली मोकळी मोकळी झाली आहे, पहा पूर्ण मोकळी झाली आहे, अजिबात चिकट वगैरे अशी झालेली नाही आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवून पहा, खूप छान अशी. तर हे पहा कशी वाटली डिश साब उपवासाची खिचडी. आम्ही काही जिरे वगैरे कोथिंबीर काही वापरत नाही उपवासाला, म्हणूनसाठी नुसतं शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि मीठ बस एवढंच वापरतो. तर नक्की नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती साबुदाण्याची खिचडी. ही तर खूप झणझणीत झाली आहे, साबुदाणे वडे वगैरे ह्याच्या पुढे एकदम फिक्के आहेत, एवढी जबरदस्त झाली आहे ना. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.